नमस्कार. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजे इस्रो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर इस्रोमध्ये कोणत्याही अनुभवाशिवाय आज पहिल्यांदा भरती निघालेली आहे. कारण प्रत्येक भरतीला असं असते की अनुभव आवश्यक असतो, अनुभव कंपल्सरी, एक वर्षाचा असू दे, दोन वर्षाचा, दहा वर्षाचा अनुभव लागतोच, त्याशिवाय भरतीचा इस्रोची भरती निघतच नाही आहे. पण ह्यावेळेस पहिल्यांदाच ही भरती निघाली आहे विदाऊट अनुभवाशिवाय. तर आपण ही सगळा संपूर्ण व्हिडिओ बघायचा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आपल्याला दररोज मिळत राहतील. तर इस्रोमध्ये तीनशे वीस जागांसाठी सायंटिस्ट आणि इंजिनियर या पदांसाठी जॉब निघाले आहेत. त्यामध्ये सायंटिस्ट आणि इंजिनिअरिंगमध्ये इलेक्ट्रॉनिक्स, मेकॅनिकल, कॉम्प्युटर सायन्स, परत इलेक्ट्रॉनिक्स किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा computer science P R L अशा एकूण तीनशे वीस पदांसाठी ही भरती निघालेली आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता जी दिली ती पासष्ट टक्के गुण आहेत आणि त्या गुणांसह बी ई किंवा बी टेक झालं असलं पाहिजे प्रत्येक ट्रेडमध्ये, म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स, मेकॅनिकल, कॉम्प्युटर सायन्स यामध्ये तुमचं बी ई किंवा बी टेक झालं असलं पाहिजे आणि पासष्ट टक्के गुणाच्या वरती मार्क्स पाहिजे, मगच तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकताय. वयाची जी अट आहे ती सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते अठ्ठावीस वर्ष अशी दिलेली आहे. S C S T caste असेल तर पाच वर्षांची सूट दिली आहे आणि ओबीसी असेल तर तीन वर्षांची सूट दिली आहे. आपण थोडं झूम करूया म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. नोकरीचं ठिकाणी संपूर्ण भारत असणार आहे आणि जी फी आहे ती साडेसातशे रुपये घेतलेली आहे. जनरल आणि ओबीसी वाल्यांना रिफंड होणार आहेत पाचशे रुपये. S C S T P W D म्हणजे पर्सन विथ डिसेबिलिटी, महिला, एक्स सर्व्हिसमॅन यांना रिफंड म्हणजे टोटल साडेसातशेच्या साडेसातशे रुपये रिफंड होणार आहेत. तिथं आपल्याकडून बँक अकाउंट घेतलेलं आहे, त्या बँक अकाउंटवरती तुम्हाला वरचे पैसे जे काही रिफंडेड अमाऊंट असेल ती अमाऊंट तुम्हाला मिळून जाईल. आता ती जी काही प्रोसेस आहे रिफंड व्हायची ती तुम्हाला पुढे जाहिरातीमध्ये बघायला मिळेल. पण यासाठी तुम्हाला छप्पन हजार शंभर रुपये इतका पगार इस्रो देणार आहे या जॉबसाठी. आणि त्यानंतर अर्ज जे सुरू झाले ते जवळपास सत्तावीस मेला म्हणजेच आज सुरू झालेत. आजच्या आज हा व्हिडिओ आपण टाकतोय किंवा हा व्हिडिओ तुम्हाला अठ्ठावीस तारखेला बघायला मिळेल सकाळी आठ वाजता. आणि त्यानंतर तुम्ही हा माहिती बघून हा व्हिडिओ बघा, त्यानंतर माहिती बघा आणि मग भरतीचा फॉर्म भरा. तसंच अर्जाची शेवटची तारीख ही सोळा जून दोन हजार पंचवीस असणार आहे, म्हणजे जवळपास एकोणीस वीस दिवसांसाठी ही भरती असणार आहे. त्यामध्येच तुम्हाला अर्ज भरून घ्यायचे आहेत. जर माहिती आवडली असेल आणि एखादा गरजू मित्र आहे, बीई बीटेक झालंय विथ सिक्स्टी फाय पर्सेंट म्हणजे पासष्ट टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स पडलेत आणि बीई बीटेक झालंय किंवा त्याच्या त्या वरती वरती दिलेल्या ट्रेडमधलं कोणत्याही बीई बीटेक झाला असेल त्या ट्रेडमध्ये, तर त्या व्हिडिओ तर त्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या भरतीचा फॉर्म भरता येईल. त्यानंतर मित्रांनो जी जाहिरात आहे किंवा जी पी डी एफ आहे आपली ती पी डी एफ बघायची असेल तर तुम्हाला इथं पहावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथं संपूर्ण पंधरा पानांची पी डी एफ बघायला मिळेल. यामध्ये इथं caste wise, person with डिसेबिलिटीवाल्यांना किती किंवा किती टक्के आहेत किंवा कोणत्या पदासाठी काय शिक्षण शैक्षणिक पात्रता आहे, या सगळी कोणत्या पदासाठी किती पात्रता आहे, किती टक्के लागणार आहेत किंवा काय जे आहे ना सगळी माहिती दिली आहे. आता आपण वरती बघितलं तर शैक्षणिक पात्रतेमध्ये पासष्ट टक्के लागणार होते, पण सी जी पी ए असतो इंजिनिअरिंगला, तर सी जी पी ए पकडला तर सहा पॉईंट चौऱ्याऐंशी पेक्षा जास्त जर सी जी पी ए असेल तर तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकता. इतर संबंधित म्हणजे सर्व माहिती तुम्हाला या जाहिरातीमध्ये मिळून जाईल. त्यानंतर वयाची अट दिली आहे, आणखीन कोणतं जर रिझर्वेशन आरक्षण तुम्ही त्याचा लाभ घेणार असाल तर ती सगळी माहिती इथं दिलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला फॉर्म कसा भरायचा हे सुद्धा इथल्या पुढच्या पानांवरती सांगितलंय. पेमेंट कसं करायचे, पेमेंटची मेथड, हे सगळी माहिती आपल्याला इथं दिलेली आहे. तर आपण ही सगळी माहिती वाचा, त्यानंतर या भरतीचा फॉर्म भरा. आता आपण बघूया, तुम्ही सगळी माहिती वाचली असं समजून मी पुढे जातोय. ऑनलाईन अर्जाची लिंक दिली आहे, क्लिक करावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इस्रोचा ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म मिळून जाईल. इथं तुम्हाला सायंटिस्ट, इंजिनियर, परत ते ट्रेड्स वाईज सगळे डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. त्यानंतर इथं पी डब्ल्यू पर्सन विथ डिसेब्लाय डिसेबिलिटीचे जे काय असतील ते टोटल नंबर ऑफ वॅकन्सीज दिलेत. ए बी सी डीमध्ये डिसेबिलिटी दाखवले, पर्सेंटेज, एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स वगैरे सगळं दाखवले. परत इथं एच एस एफ सी म्हणजे सेंटर्स आहेत, ते सेंटरमध्ये हैदराबाद, अहमदाबाद, बेंगलुरू, वलिमला, अहमदाबाद, परत तिरुवनंतपुरम, श्रीहरिकोटा हे सगळे सेंटर्स दिलेत. हँडिकॅप्ड लोक किंवा P W P W B डीमध्ये ए म्हणजे जे आहे ते ब्लाइंड किंवा लो विजन, व्हिज्युअली हँडिकॅप्ड लोक आहेत. बीमध्ये deaf, hard hearing, hearing handicapped असं आहे. म्हणजे इथं जे A B C D E दिले ते सगळे इथंपर्यंत आहेत. ई म्हणजे मल्टिपल डिसेबिलिटीज की one leg one arm, one one leg one arm, hard of hearing किंवा व्हिज्युअली हँडिकॅप्ड असतील, सगळ्या लोकांचे हे दिले. मला माहिती आहे व्हिडिओ खूप मोठा होतोय, पण ही सगळी माहिती आपण आता डिटेलमध्ये द्यायलो, कारण बऱ्याच जणांचे मग मेसेज येत राहतात की आम्हाला समजलं नाही, आम्हाला काय करायचं माहीत नाही. तर ती सगळी माहिती तुम्हाला अगोदर पोचली तर तुम्ही करू शकताय सगळं ॲडजस्ट. त्यानंतर इथं तुम्हाला पेमेंट फी भरायची इथं पण प्रोसेस दिलेली आहे, मेथड दिलेली आहे. इस्रोची ऑफिशियल वेबसाईट बघायची असेल तर इथं तुम्हाला अधिकृत वेबसाईट दिली आहे. तुम्ही इस्रोच्या डायरेक्ट ऑफिशियल वेबसाईटवरती जाताय इथं आणि इथं तुम्हाला म्हणजे इस्रोबद्दल माहिती मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो सगळं आपण बघितलं, वाचलं, केलंय, पण हा व्हिडिओ यायला समजा थोडा वेळ झाला आणि तेवढ्यात एखादी भरती निघून जाते. त्यामुळं व्हिडिओ बनवायची प्रोसेस, एडिटिंग करायची प्रोसेस, त्यासाठी लागणारा वेळ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज होणं थोडं अवघड आहे. त्यामुळं आपण आपल्या नोकरी बघाचं व्हॉट्सअपचं एक चॅनल सुरू केलं आहे. त्यामध्ये तुम्हाला चॅनल म्हणजे व्हॉट्सअप चॅनल आहे, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायला जॉईन करावर जायचं आहे इथं तुम्हाला. त्यानंतर आपल्या व्हिजिट चॅनल, व्ह्यू चॅनल करायचं आणि वरती फॉलो जे बटन दिले, फॉलोवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही आपल्या नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड होत आहे, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुम्हाला त्या ग्रुपवरती मिळत राहते. आणि त्या ग्रुपला फॉलो करून घ्या, जेणेकरून अशीच सगळी माहिती तुमच्या व्हॉट्सअपवरती तुम्ही मिळवू शकताय. जास्त काही तुम्हाला करायची गरज नाही, व्हॉट्सअपवर येईल. त्यानंतर तिचे सगळी डिटेल्स चेक करायच्या. डिटेल्स आपण फक्त नोकरी बघाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती चेक करू शकतोय. तर नोकरी बघा सर्च करून देखील तुम्ही नवीन भरतीमध्ये तुमच्या डिटेल्स चेक करू शकताय. अजून ह्याचे व्हिडिओज बनवायचे वसई विरारचे किंवा एन टी पी सीचे, पण आता आपण इस्रोची माहिती बघतोय आणि इस्रो संदर्भातील आपला व्हिडिओ हा पूर्ण झालेला आहे. आता तुम्ही सगळी माहिती वाचली असं समजतो. इथं दिलेली आहे लास्ट डेट अप्लाय वगैरेची सोळा जून आहे. इस्रोचं पूर्ण नाव म्हणजे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन असं आहे. आणि इस्रोमध्ये मिनिमम क्वालिफिकेशन जे काय पाहिजे असेल प्रत्येक भरतीला तर ती प्रत्येक पदाला अनुसरून असणार आहे. म्हणजे जर शिपाई पदाची भरती असेल तर दहावी बारावी पासवर असणार आहे. आणि आता इंजिनियर पदाची पदवी आहे, इंजिनियर पदाची भरती आहे तर ती बी ई बी टेक वरतीच असणार आहे. संबंधित ट्रेडमधलं तुमचं इंजिनिअरिंग झालं असलं पाहिजे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.